महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल दलित विकास अघाडी महाबळेश्वर यांच्या वतीने गेले 2 ते 3 वर्षांपासून मागणी करत आहोत. सांस्कृतिक भवनाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव द्या, तसेच झोपडपट्टी धारकांना शासन निर्णयानुसार 3 डिसेंबर 2002 मधील झोपडपट्टी धारकांना आटचा उतारा वाटप करा. भूमिहीन लोक आहेत जे महाबळेश्वरमध्ये अनेक वर्षांपासून राहत आहेत, ज्यांची महाराष्ट्रात कोठेच प्रॉपर्टी नाही, त्यांना घरे बांधून द्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्ण आकाराचा पुतळा उभारा. या मागण्या महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल दलित विकास अघाडी यांच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. या संदर्भातचे निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आलेले आहे. या निवेदन देतेवेळेस ऋषीभाई वायदंडे, महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल तालुका अध्यक्ष, तसेच दलित विकास आघाडी तालुका अध्यक्ष सनीभाई ननावरे, शहर महिला अध्यक्ष सायरा बानू शेख, संपर्क प्रमुख पूजाताई कारंडे, मोरे मावशी प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे व कामगार सुरक्षा दलाचे राज्याचे अध्यक्ष भगवानराव वैराट साहेबांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या वतीने आम्ही महाबळेश्वर नगरपालिकेला निवेदन देण्यात आले की निवेदन असे होते की छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सांस्कृतिक भवन आहे, त्या सांस्कृतिक भवनला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाव द्या व महाबळेश्वरचे आमचे झोपडपट्टी धारक या जे 13 डिसेंबर 2002च्या आधीच्या असतील झोपडपट्ट्या, त्यांना त्यांचा सर्वे करून त्यांना 8 उतारे तत्काळ वाटप करा. तिसरं आमचे म्हणणं असं होतं की महाबळेश्वरमध्ये भूमिहीन लोक आहेत की गेले 50-60 वर्षापासून महाबळेश्वरमध्ये राहतात, पण त्यांना अद्यापही घरं स्वतःची नाहीत. त्या लोकांचा तत्काळ सर्वे करून महाबळेश्वरमध्ये अशा जागा आहेत की त्या पडू नयेत, की त्या शासनाच्या जागा आहेत, त्या जागेमध्ये ज्यांना घरं नाहीत त्यांना 450 स्क्वेअर फूटचं घर बांधून नगरपालिकेने द्यावं, अशी आमची तिसरी मागणी आहे. चौथी मागणी आमची अशी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्ण आकारी पुतळा या महाबळेश्वर शहरामध्ये उभा राहावा व अशा आमच्या मागण्या घेऊन आम्ही महाबळेश्वर नगरपालिकेला गेले 1.5 वर्षापासून मागण्या करतोय, पण नगरपालिकेचा अजून त्याच्यावर एकही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे. तर आम्ही CO मॅडमला एक छोटंसं साकडं घातलंय की 10 दिवसामध्ये तुम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर नगरपालिकेला घेरावा घालून घंटानाद आंदोलन आम्ही लोकनेते भगवानराव वैराट साहेबांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेमध्ये करणार आहोत. याची नगरपालिकेने नोंद घ्यावी व इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.